नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. नुकतंच दिनांक दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजीच्या सामान्य प्रशासन विभागाने एक अतिशय महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला. त्यामध्ये असं म्हटलं की भारत सरकार कार्मिक लोक शिकायत आणि पेन्शन मंत्रालय पेन्शन आणि पेन्शनभोगी कल्याण विभाग यांच्या संदर्भात क्रमांक एक येथील दिनांक पंधरा सहा दोन हजार बावीसच्या अधिसूचनेच्या धर्तीवर महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधील नियम क्रमांक आठमध्ये वित्तीय वर्षातील नियमित वर्गणी व थकबाकी मिळून येणारी रक्कम आयकर नियमावली एकोणीसशे पासष्टच्या नियम नऊ घ उपनियम दोनच्या खाली दिलेल्या स्पष्टीकरणाच्या खंड ग च्या उपखंड एक मध्ये दिलेल्या मर्यादेपेक्षा अधिक नसली पाहिजे. अशी सुधारणा तसेच अनुषंगिक नियम क्रमांक सात व नियम क्रमांक अकरामध्ये सुधारणा संदर्भात तीन क्रमांक तीन येथील दिनांक अठरा चार दोन हजार तेवीसच्या अधिसूचनेन्वये करण्यात आली आहे. सदर अधिसूचनेच्या अंमलबजावणीसाठी संदर्भांकित क्रमांक चार येथील दिनांक एक बारा दोन हजार तेवीसच्या परिपत्रकान्वये सविस्तर सूचना या यापूर्वीच निर्गमित करण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सूचित करण्यात येते की सदर परिपत्रकांमध्ये दिलेल्या सूचनाचे काटेकोर पालन करण्याची दक्षता घेण्याबाबत सर्व डी डी ओंना किंवा सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना सूचित करण्यात यावे. सदरील शासन हा महाराष्ट्र राज्य शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरून आपण तो डाउनलोड करू शकता.